नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कपिल के ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात येणाऱ्या सर्व जाहिरातींचे अपडेट्स तुम्हाला या ठिकाणी मिळत जातील. बघा, भूमी अभिलेख विभागामध्ये जी जाहिरात आली होती नऊशे पाच पदांची, त्या प्रत्येक म्हणजे भूमापक या पदासाठी ही जाहिरात आली होती आणि प्रत्येक विभागामध्ये म्हणजे पुणे, नागपूर, औरंगाबाद, संभाजीनगर, कोकण, मुंबई या विभागामध्ये किती जागा आहेत आणि प्रत्येक कॅटेगरीला किती किती जागा आलेल्या आहेत, ह्या सगळी माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर चॅनलला जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. या ठिकाणी आपण बघणार आहोत आता हे भूमापक जी परीक्षा आहे ती I B P S घेणार आहे आणि ती ऑनलाईन होणार आहे. तर मग या परीक्षेचं स्वरूप कसं राहणार आहे, किती प्रश्न राहणार आहेत, कोणत्या विषयाचे प्रश्न राहणार आहेत आणि त्याला किती कालावधी राहणार आहे, हे सगळे या डिटेल्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, जी परीक्षेचे स्वरूप <clears throat> आहे ते ऑनलाईन राहणार आहे आणि ते I B P S घेणार आहे. तर यामध्ये बघा, विषय राहणार आहेत चार. एक इंग्रजी, त्याचे एकूण पंचवीस प्रश्न राहणार आहेत आणि त्याच्यासाठी कमाल पन्नास गुण, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण राहणार आहेत. आणि त्या म्हणजे इंग्रजीचं जे माध्यम आहे इंग्रजी याचं, तर ते इंग्रजीच राहणार आहे आणि त्याचा कालावधी तीस मिनिट राहणार आहे. त्यानंतर मराठीला मराठीला बघा, मराठीचे पंचवीस प्रश्न राहणार आहेत आणि कमाल गुण म्हणजे त्यांच्यासाठी गुण राहणार आहे पन्नास, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण आहेत. तर त्या मराठीचं माध्यम राहणार आहे, मराठीच राहणार आहे आणि त्याचा कालावधी राहणार आहे तीस मिनिट. त्यानंतर सामान्य ज्ञान जे आहे, सामान्य ज्ञानाचे एकूण प्रश्न राहणार आहेत पंचवीस, त्याच्यासाठी कमाल गुण आहेत पन्नास. आणि मराठीचं म्हणजे माध्यम जे राहणार आहे सामान्य ज्ञानाचे ते मराठी व इंग्रजी, म्हणजे दोन्ही माध्यमामध्ये तुम्हाला ते प्रश्न उपलब्ध होणार आहेत. त्याच्यासाठी कालावधी राहणार आहे तीस. त्याच्यानंतर बघा, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित म्हणजे बुद्धिमत्ता आणि अंकगणित याचे प्रश्न राहणार आहेत पंचवीस, म्हणजे दोघां मिळून पंचवीसच प्रश्न राहणार आहे आणि त्याच्यासाठी जे गुण आहेत ते पन्नास राहणार आहे, म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण राहणार आहेत. आणि परीक्षेचे माध्यम जे राहणार आहे ते मराठी व इंग्रजी राहणार आहे, म्हणजे बुद्धिमत्तेचे आणि अंकगणिताचे प्रश्न तुम्हाला गणित म्हणजे इंग्रजीमध्ये पण आणि मराठीमध्ये पण दोन्ही माध्यमांमध्ये उपलब्ध राहणार आहेत. त्यासाठी कालावधी राहणार आहे तीस. बघा, या ठिकाणी इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी असे सगळे विषयाचे मिळून एकूण शंभर प्रश्न राहणार आहेत आणि त्याच्यासाठी गुण म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण असे एकूण दोनशे गुणाचा हा पेपर राहणार आहे. बघा, शंभर प्रश्न दोनशे गुण आणि त्याच्यासाठी कालावधी जो राहणार आहे कालावधी हा एकूण एकशे वीस मिनिट म्हणजे दोन तासाचा कालावधी राहणार आहे. बघा, एकशे वीस मिनिटाचा म्हणजेच एकूण दोन तास राहणार आहे. शंभर प्रश्न राहणार आहे, दोनशे गुण राहणार आहेत आणि दोन तास कालावधी राहणार आहे. बघा, तुम्ही जर तयारीला सुरुवात केली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही तयारीला सुरुवात करा, कारण अजूनही पेपरला वेळ बाकी आहे. त्याच्यामुळे आणि लवकरात लवकर फॉर्म भरा, जेणेकरून तुमचा फॉर्म लवकर सबमिट होईल, कुठल्याही तांत्रिक अडचणी येणार नाहीत. त्याच्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरा आणि अभ्यासाला सुरुवात करा. या ठिकाणी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या पदाची जर जाहिरात तुम्हाला डिटेलमध्ये पाहिजे असेल ते पदाची जाहिरात मी माझ्या टेलिग्राम चॅनलला दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन व्हा. त्याच्या त्यामध्ये तुम्हाला विविध जाहिराती, विविध व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.